हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो तुम्हाला ब्लाऊज दिसत आहे ऑलरेडी तयार ब्लाऊज आहे हा बघा, प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज आपण तयार केलेला आहे. तर अगदी व्यवस्थित असा हा रेडी झालेला आहे हा ब्लाऊज. तर त्या म्हणजे कपडा खूप उरलेला होता या ब्लाऊजचा, तर म्हटलं आता ह्या ब्लाऊजला डिझाईन काय बनवावं. आता त्यांनी काही सांगितलेलं नव्हतं त्या ताईंनी की काही बनवा म्हणून, तुमच्या तुमच्या मनाने. तर ह्याला बॅक साईडला मटक्याचा आपण आकार दिलेला आहे. तर हे ना पायपिंग जे आहे माझ्याजवळच कपडा होता त्याने मी बनवलेला आहे. तर हा जो कपडा आहे हा थोडासा कडक आहे त्याच्यामुळे, आणि आपण याला प्रेस केलेली नाही आहे आणि टसल्स पण लावलेले आहेत. तर आता ह्या तयार ब्लाऊजला आपल्याला बनवायचं आहे, थोडंसं डेकोरेट करायचं आहे, म्हणजे डिझाईन बनवायची आहे. तर तुमच्याकडे जर का असा ब्लाऊज आला आणि तुम्हाला डिझाईन बनवायची किंवा कपडा उरलेला आहे तर त्याच्यासाठी तुम्ही पण ही पद्धत ट्राय करा. तर ब्लाऊजची फिटिंग बघू शकता तुम्ही. तर अशीच फिटिंगचे आणि अगदी व्यवस्थित ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईड फिटिंग म्हणा किंवा तुम्हाला काही ब्लाऊजचे प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे, किंवा तुमचे ब्लाऊज चपटे बसत असतील. आता हा प्रिन्सेस कट तुम्ही इथे बघू शकता, त्याला असं उभार आलेला आहे. तर ही कटिंग जर का कोणाला शिकायची असेल तरीसुद्धा मला कमेंट करायची आहे. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता. तर हा प्रिन्सेस कट आहे ना खूप सोप्या पद्धतीचा आहे आणि फिनिशिंग एकदम मस्त येते फिनिशिंग जी आहे ती ब्लाऊजची. तर ह्या पद्धतीने साईड फिटिंग दोन्ही साईडची तुम्ही बघू शकता. अगदी तंतोतंत हे मोंड्याचे जॉईंट्स पण आलेले आहेत आणि फिटिंगसुद्धा एकदम सरळमध्ये आलेली आहे. तर ह्या ब्लाऊजला आपण आता डिझाईन बनवणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मी कशी डिझाईन बनवते येते. तर खूप सारा कपडा उरलेला होता आणि त्यांना आहे ना जास्त शॉर्ट बाईमध्येच कम्फर्ट वाटतं. तर हे बघा हा एक तुकडा मी घेतलेला आहे ब्लाऊज पीसचाच. तर याला कॉन्ट्रास्ट म्हणजे काहीच नव्हतं त्यांनी दिलेलं, तर जसं आहे तसं. तर इकडे चार इंच घेतलेला आहे हे बघा, आणि इकडे घ्यायचा आहे साडेदहा ते अकरा इंच रुंदीला घेतलेला आहे चार इंच, आणि उंचीला घेतलेला आहे मी साडेदहा इंच. ठीक आहे. तर हा एक पीस आपल्याला लागणार आहे अजून एक सेम ह्याच पद्धतीचा. आणि इथे बघा हा जो चौकोन आहे ना हा बॉक्स, तर हा अशा पद्धतीने घेतलेला आहे. तर तेही बघून घ्यायचं आहे त्याची लांबी किती आहे. तर बघा सहा बाय सहाचा आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी या पद्धतीने. तर बघा, तर ही रुंदी जी आहे ही घ्यायची, म्हणजे उंची घ्यायची आहे बारा इंच आणि रुंदीला घ्यायचं आहे सहा इंच. त्याच्यानंतर हा असा डबल फोल्ड करायचा आहे कपडा, व्यवस्थित बघा. आता डबल फोल्ड केल्यानंतर आपण ह्याला आहे ना या पद्धतीने परत एकदा फोल्ड करायचा आहे, किंवा मग हे बघा या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे, कुठल्याही बाजूने करा तुम्ही फक्त. तर हा झालेला आहे आता चार फोल्ड आणि परत एकदा असं फोल्ड करून घ्यायचा आहे, असा फोल्ड करायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं आठ फोल्ड. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. ठीक आहे, तर इथपर्यंत आलं लक्षात. त्याला ना तुम्ही असं पिनने व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे, हे बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे टेप आणि इथं बघा तीन इंच आलेलं आहे. आपल्याला सहा इंचाचं बनवायचं होतं तर तीन इंच आलेलं आहे. तर इथं तीन इंचाचं एक सर्कल बनवायचं आहे ह्या साईडला सुद्धा. हे बघा तीन इंच आलेलं आहे, व्यवस्थित बघायचं आहे अगदी. आणि हे सर्कल जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे आठ पदर आहे त्याच्यामुळे कट करायला थोडासा प्रॉब्लेम देतं, पण अगदी व्यवस्थित आणि हलक्या हाताने हे सर्कल आपल्याला कट करायचं आहे. तर बघा आपलं सर्कल झालेलं आहे कट. ही पिन जी आहे ती खोलून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने आपल्याला हे सर्कल मिळालेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता हे दोन सर्कल जे मिळालेले आहेत ना ह्याला आपण अशा पद्धतीने, तर ही आहे सुलटी बाजू, ही पण सुलटी बाजू आहे आणि उलट्या बाजूने आपण ह्याला टिप मारून घेणार आहोत. बघा हे जो राऊंड दिसतोय का तुम्हाला, तर आतमध्ये ह्या दोन्ही सुलटीला सुलटी एकावरती एक ठेवायच्या आहेत आणि इकडे आपण स्टार्ट करणार आहोत टिप मारण्यासाठी. तर गोलाईमध्ये आपण ह्याला टिप मारून घ्यायची आहे. तर इथं फक्त एक इंचाचं मी जागा सोडलेली आहे, बघा बघू शकता तुम्ही. आणि असं सरळ इकडे बाजूला काढून घ्यायचं आहे. हे बाजूला काढल्यानंतर हे जे एक्स्ट्राचं दे दिसतंय फॅब्रिक ते व्यवस्थित असं कट केलं ना की ह्याला अगदी व्यवस्थित असा गोलाकार शेप येऊन जातो.
आणि तुम्ही जर का डायरेक्टली पलटी केला ना मग ते वाकडं तिकडं होतं, त्याच्यासाठी अगदी व्यवस्थित असं कट करायचं आहे. आणि जी आपण जागा सोडलेली होती त्या जागेतून ह्या सगळं जो गोलाकार आहे तो पलटी करून घ्यायचा आहे बघा, अगदी व्यवस्थित असा. आणि बोटाच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित त्याच्या किनाऱ्यावरती असं प्रेस करून आकार जो आहे तो प्रॉपर करून घ्यायचा आहे. मी जसा केलेला आहे ना इथे त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ही जी रिकामी जागा आहे जिथे आपण टीप मारायची सोडलेली होती ती जागा आपल्याला आता कव्हर करून घ्यायची आहे. बघा मी इथे ही जागा जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी ओव्हरलॅप करून घेते. तर याला आहे ना आपण सेंटरमधून सुद्धा काढू शकलो असतो, म्हणजे हा गोल पलटी करू शकलो असतो, पण ह्याला धागे निघणारे आहेत खूप. आणि असं केलं ना मग नंतर ब्लाऊज धुवून धुवून काय होतं की त्याचे धागे निघ निघत जातात आणि तो गोल जो आहे तर तो फाटतो. त्याच्यामुळे ही पद्धत त्याच्यापेक्षा थोडीशी बेटर आहे, तीही सोपी आहे आणि हीही सोपी आहे, पण कपड्यानुसार जास्त करून ही पद्धत वापरायची आहे, म्हणजे धागे वगैरे ह्याचे निघणार नाही. तर साईडला आपण याला एक दाबटीप मारलेली आहे राऊंडला. तर बघा आपला राऊंड जो आहे तो तयार झालेला आहे अगदी व्यवस्थित. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि इकडे जो आपण हा आयताकृती कपडा घेतलेला होता याला फोल्ड करायचा आहे. मी जसं फोल्ड करते त्या पद्धतीने तर उलट्या बाजूने फोल्ड केलेला आहे आणि ह्या पद्धतीने तिरपं असं टीप मारायची आहे. वरती निमुळती टीप जी आहे ती अंतर जे आहे ते कमी कमी करत चालायचं आहे. तर बघा तुम्ही नॉट्स लेस काही तयार करत असला ना वन पीसला किंवा फ्रॉक्सला तर ह्याच पद्धतीने आपण ही लेस जी आहे तर म्हणजे पाठीमागची जी नॉट्स आहे ती तयार करायची आहे. म्हणजे याला अगदी व्यवस्थित असा तिरपा आकार येऊन जातो. बघा मी जसा केलेला आहे तसा. आणि ही टीप जी आहे ती निमुळती घेतलेली आहे वरतीपर्यंत. तर ही आपण आता एखाद्या टोकदार वस्तूने, तुमच्याकडे स्क्रूड्रायव्हर, पेन वगैरे काही असेल ना तर त्याने ही पण पलटी करून घ्यायची आहे बघा. तर अगदी इझी पलटी होते आणि याचे कोन जे आहेत ते अगदी व्यवस्थित असे सारखे करून घ्या, म्हणजे व्यवस्थित असा या नॉट्सला आकार येतो. एकदा आपण लावून झाल्यानंतर आहे ना ती व्यवस्थित अशी सारखी दिसत नाही. अगोदरच आपण ही व्यवस्थित क्लिअर केली ना तर हे बघा या अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर बघा याचे कोने जे आहेत ते अगदी व्यवस्थित उजरवून घ्यायचे आहेत. सेम पद्धतीने मी दुसरी पण इथे नॉट्स तयार करून घेतलेली आहे. तर ती आता आपण एकावरती एक ठेवणार आहोत आणि मग ही ब्लाऊजला जॉईंट्स करायचे आहे.
तर इथं बघा, आता हे तीन पार्ट जे आहेत ना हे आपल्याला एकाला एक अटॅच करायचे आहेत.
त्याच्यानंतर
तर त्यासाठी याचं आहे ना आपल्याला फ्लावर्स बनवायचे. तर या पद्धतीने अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि हे ना मॅचिंगच्या धाग्याने म्हणजे जे ज्याने आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे त्यानेच आपण ह्याला व्यवस्थित असं बांधून घेणार आहोत. म्हणजे या पद्धतीने बरोबर सेंटर पकडून अशा पद्धतीने आपण हे असं व्यवस्थित पॅक करायचं आहे बघा.
तर हे फ्लावर्स आपलं रेडी झालेलं आहे. तर हे बघा, हे फ्लावर्स आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण आहे ना, हे जे दिसतंय तुम्हाला असं एकावरती एक, हे व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे आणि हे याला लावायचं आहे ब्लाऊजला. तर या पद्धतीने आपण हे फ्लावर्स बनवणार आहोत, म्हणजे जोडणार आहोत ब्लाऊजला.
तर इथे बघा ब्लाऊज घेतलेला आहे, परत एकदा तयार झालेला आणि त्याचा सेंटर बॅक साईडचा काढायचा आहे, म्हणजे अगदी मध्यावरती व्यवस्थित असं. तर इथे याला घडी पडलेली आहे ऑलरेडी. तर बऱ्याचशा ब्लाऊजला ऑलरेडी घडी घडी जी आहे ती पडलेली असते, त्याच्यामुळे. आणि बघा अगोदर आहे ना मी हे बनवलेले जे नॉट्स आहेत ते अटॅच केलेले आहे. तर धागा जो आहे तो चार पदरी मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे बनवलेलं बटरफ्लायज जे आहे ना ते घेतलेलं आहे बघा लावायला. तर व्यवस्थित असं याला हे पॅक करायचं आहे चार पाच वेढे मारून. तर हे व्यवस्थित पॅक केलं ना तर मग ते निघत नाही लवकर. तर बघा मी ह्याला पॅक करत आहे आणि धागा जो आहे तो अगदी परफेक्ट मॅचिंगचाच मी इथे यूज केलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे ह्याला वरती एक बटन लावणार आहोत. तुम्ही पॅच वगैरे पण सिल्वर कलरमध्येच लावायचा आहे, व्हाईट सिल्वर, म्हणजे जेणेकरून याला मॅच होईल. गोल्डन कलर याला कुठेही नाही, अजिबात ह्याला गोल्डन कलर सूट होणार नाही. तर मी इथे सिल्वर बटन जे आहे ते अगदी दोन तीन वेढे व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे आणि शेवटची गाठ मारतानासुद्धा व्यवस्थित याला चाडगाठ द्यायची आहे, जेणेकरून हे बटनसुद्धा पटकन निघणार नाही. इथे जरा अवघड जातं अटॅच करायला, कारण का आपण अगोदरच इकडे बटरफ्लायला खूप सारा पिळा मारलेला होता, तरीसुद्धा आपण हे बटन अगदी व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे. बॅक साईडला चाडगाठ मारून दोन आणि नंतर आपण हे कट करून टाकायचं आहे. तर बघा इथे तयार ब्लाऊजला अगदी व्यवस्थित अशी मॉडर्न लुकवाली डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते ही डिझाईन मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही कशा पद्धतीने ब बटरफ्लाय बनवता ब्लाऊजला, ड्रेसला, फ्रॉक्सला लावण्यासाठी ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर हा ब्लाऊज फायनली इकडे आपला रेडी झालेला आहे.
तर तुम्हाला बटरफ्लायची ही डिझाईन जी आहे ती अगदी व्यवस्थित कशी दिसेल ते बघायचं. तर कशी वाटली आजची ब्लाऊजची डिझाईन, म्हणजे तयार ब्लाऊजची डिझाईन, आणि तुम्ही कशी बनवता ते पण मला कमेंट करायचं आहे. चला आजचा व्हिडिओ इथेच आपण संपवत आहोत. भेटणार आहोत पुढच्या नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.